दोडक्याच्या शिरा, 2-3 मिरच्या, तीळ, 1 चमचा जिरे, कोथिंबीर, 4-5 कळ्या लसूण. तेल 2-3 चमचे तेल घेतलं.
तो निंबाळकर कोण होता?
त्यामध्ये दोडक्याच्या शिरा टाकल्या,
तो कोण होता पोलीसला?
त्या
तो माहिती होता ना?
त्या चांगल्या भाजून घेतल्या, त्या काढून घेतल्या.
त्याला पण काय झालं
त्यामध्ये थोडं तीळ टाकले, जिरे टाकले, थोडंसं तेल घातलं. तीळ तडतडल्यानंतर त्यामध्ये मिरच्या टाकल्या, लसूण टाकले,
राहुल जोशी
ते भाजून घेतलं.
दोघांचं
पुन्हा त्या शिरा त्यात घातल्या, भाजून घेतलं. थोडंसं मीठ घातलं चवीपुरतं. ते सगळं चेचून घेतलं.
ही त्यांना कुठला मिळाला माहिती का? फोडाफोडीचं राजकारण,
नंतर थोडेसे शेंगदाणे घातले
ईडीचं राजकारण झालं.
आणि एकजीव करून घेतलं. हे सर्व एकजीव झाल्यानंतर आपली चटकदार दोडक्याच्या शीरांची चटणी तयार झाली.